नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बाबळी ही गुंजाला खाली ठेवते आणि धावतच ती कडवाजीवर धावून जाते. एक दगड उचलते. मला तर तू छळलेस, परंतु माझ्या लेकीला छळायला सुद्धा तू मागे पुढे बघितली नाही. आता एक दगड तुझ्या डोक्यामध्ये घालते. तेवढ्यात गुंजा आई असे बोलते तर बाबळीचे लक्ष गुंजाकडे जाते आणि कडवाजी लगेच तेथून पळ काढते आणि धावतच बाबळी गुंजाजवळ येते. गुंजाला जवळ घेऊन म्हणत असते की अगं गुंजा, तुझ्यासाठी मी रक्ताचं पाणी केलं आणि आज तुझ्याच रक्ताने माझा हात भिजला. कोणत्या आईचं असं फुटकं नसीब असेल ग, म्हणून गुंजा मला माफ कर, मीच तुला या घाईत आणि गुंजा तू डोळे उघडे ठेव, जावई बापू नक्की येतील म्हणून बाबळी सुद्धा खूप रडत असते. आणि तेवढ्यात कबीर धावतच ती गाडी घेऊन येत असतो आणि तो गुंजाजवळ येतो. कबीर गुंजाला उचलतो. गुंजा डोळे बंद करू नको आणि उचलून तो त्या गाडीवर ठेवून तिला बाबळी आणि ते दोघे तिथून घेऊन जात असतात. आणि त्याच वेळेस पुढे पोलिसांचा पहारा असतो आणि रस्ता बंद केलेला असतो. तेव्हा लगेच ते पोलीस विचारतात की अहो ह्या मुलीला काय झाले आणि हिच्या जखमेतून इतकं रक्त काय येते. कबीर म्हणत असतो की अहो तिला गोळी लागली. तेव्हा लगेच पोलीस लेडी म्हणतात की अहो तुम्ही किती सहज सांगतात की लागली म्हणून, ही फायरिंगची केस आहे आणि तुम्ही कंप्लेंट रजिस्टर केली का, असे ती कबीर आणि बाबळीला विचारते. तेव्हा कबीर म्हणतो की अहो अगोदर हिच्यावर उपचार तर होऊन द्या. तेव्हा ती लेडी पोलीस म्हणत असते की पंचनामा केला का, हिच्यावर गोळी कोणी चालवली. तेव्हा कबीर पुन्हा ओरडतो, अहो ही जिवंत आहे आणि तुम्ही जर असे आडून धरले तर हिच्या जीवाचं नक्की काहीतरी बरं वाईट होईल. तेव्हा बाबळीसुद्धा त्यांच्यापुढे हात जोडून खूप रडू लागते आणि बाबळी त्यांना म्हणत असते की गावातला तो भूत्या आहे ना, त्याने गोळी चालवली माझ्या गुंजावर आणि तुम्हाला जी कारवाई करायची असेल तर ती तुम्ही नंतर करा, परंतु अगोदर हिला हॉस्पिटलमध्ये नेऊन द्या. तेव्हा त्यातील एक पोलीस म्हणत असतो की हा भूत्या म्हणजे डोंगरवाडीचा तो सरपंचच ना, तेव्हा तुम्ही डोंगरवाडीवरून आलात का असे विचारतो. तेव्हा बाबळी हो बोलते आणि कबीर त्यांच्यावर आणखीनच ओरडतो. हे सर्व प्रश्न तुम्हाला नंतर नाही विचारता येणार का, अगोदर मुलीची अवस्था काय झाली त्याकडे लक्ष द्या. तर ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते की डोंगरवाडीसाठी आम्हाला काहीतरी स्पेशल अशा सूचना आहेत, त्यामुळे तुम्हाला आम्ही असे जाऊन देऊ शकत नाही. तर कबीर त्यांच्यापुढे हात जोडतो, तुम्हाला जी काही प्रोसिजर करायची असेल ती नंतर करा, परंतु आता ही जीवन मरणाच्या दारात खेळते, तुम्ही प्लीज आम्हाला जाऊन द्यात. तेव्हा ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते की अहो तिच्या जखमेतून अजूनसुद्धा रक्त वाहते आणि जास्त रक्त जर गेले तर तिचा जीवसुद्धा जाऊ शकतो. तर बाबळी लगेच आपला पदर फाडते आणि कबीरच्या हातामध्ये देऊन त्या जखमेवरती लावण्यासाठी सांगते. आईचा पदर आहे त्यामुळे रक्त नक्की थांबेल असे रडतच म्हणते. तर ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते की याने तर काहीच फरक पडणार नाही.
तर बाबळी रडत म्हणते की मग आम्हाला जाऊन द्यात, माझ्या मुलीचा जीव तरी वाचेल. तर ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते की आओ, आम्हाला तशा सूचनाच आहे की चौकशी केल्याशिवाय आम्ही कुणालाच आतमध्ये सोडू शकत नाही आणि त्यात ही क्रिमिनल केस आहे. तेव्हा कबीर ओरडतो, माणुसकी वगैरे काही आहे की नाही? आणखीन किती वेळ वाट बघायची आणि तिच्या जीवाला काहीतरी होईल, तुम्ही प्लीज तिला असे अडवून ठेवू शकत नाही. माणूस म्हणून तुमची काही कर्तव्य आहे की नाही? ते ती लेडी इन्स्पेक्टर म्हणते की आओ, आम्हाला आमचे कर्तव्य समजून सांगणारे तुम्ही कोण? तेव्हा कबीर रागाने म्हणतो की मी नवरा आहे तिचा, ती माझी बायको आहे. तर गुंजा लगेच डोळे उघडते आणि कबीर आपल्या खिशातून त्याचे पत्रकारचे ते आयडेंटिटी कार्ड असतं तो काढतो आणि मी पत्रकार आहे, मी माझ्या बायकोला घेऊन मुंबईला जातोय असे सांगतो आणि कुठला कायदा माझ्या बायकोचा जीव वाचवण्यासाठी मला परवानगी देत नाही, मी सुद्धा बघतो. आणि तो ती गाडी घेऊन जायला निघतो. तर ती लेडी पोलीस म्हणते की साहेब, तुम्ही एक काम करा, तुम्ही आमची गाडी घेऊन जा आणि त्यांना तालुक्याच्या हॉस्पिटलला घेऊन जा. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा चल, आपल्याला जायचे. तेव्हा लगेच ती लेडी पोलीस म्हणते की पण या महिलेला जाता येणार नाही कारण त्या डोंगरवाडीच्या आहेत त्यामुळे. तेव्हा कबीर म्हणतो की अहो, ती आई आहे तिची. तरीही त्या पोलीस ह्या बाबळीला जाऊन द्यायला तयार नसतात. तर बाबळी म्हणते की जावई बापू, तुम्ही घेऊन जा गुंजाला आणि कबीरला हात जोडते. तर कबीर घाईने गुंजाला उचलतो, गाडीमध्ये ठेवतो आणि ड्रायव्हरला गाडी काढण्यासाठी सांगतो. तेव्हा बाबळी मात्र विचार करत असते की मी सुद्धा जावई बापूवर संशय घेत होते, पण आता माझी खात्री पटली की जावई बापू माझ्या गुंजाला कधीच धोका देणार नाही आणि देव डोंगरोबाला गुंजाच्या जीवासाठी प्रार्थना करते. तर इकडे कबीर गुंजाला डोळे उघडवण्या ठेवण्यासाठी सांगत असतो. कबीरच्या जीवाची सुद्धा खूप अशी दयनीय अवस्था झालेली असते. गाडी भरधाव वेगाने जात असते. कबीरने आपला हात त्या गुंजाच्या जखमेवर ठेवलेला असतो कारण रक्त बाहेर येऊ नये त्यासाठी. आणि अचानक गाडी बंद पडते. कबीर म्हणतो की आओ, गाडी अशी अचानक का थांबली? तेव्हा तो पोलीस म्हणतो की आओ साहेब, गाडी बंद पडली. तेव्हा कबीर गुंजाला म्हणतो की गुंजा, तू डोळे उघडे ठेव आणि जागी राहा, मी बघतो की गाडीला काय झाले. आणि कबीर गाडीच्या खाली उतरतो आणि त्या पोलिसांना म्हणत असतो की लवकर म्हणजे चेक करा, गाडी स्टार्ट करा. तर तो पोलीस म्हणत असतो की अहो, बिघाड तर मोठा दिसतोय आणि यांना तालुक्याच्या हॉस्पिटलला नेऊनसुद्धा काही उपयोग होणार नाही कारण तिथे तर काही सोय नाही आणि यांना नक्की मुंबईलाच न्यावे लागणार, तरच यांचा जीव वाचू शकेल. तेव्हा कबीर म्हणतो की गाडी बंद पडली, मग मी कसा जाऊ शकतो तिला मुंबईला घेऊन? तेव्हा तो पोलीस म्हणतो की अहो, येथे कपाऱ्यातून समोर एक नाका आहे आणि तुम्ही तेथे यांना घेऊन जा, तेथे काहीही तुम्हाला साधन भेटेल आणि तुम्ही मुंबईला जाऊ शकता. तेव्हा कबीर लगेच घाईने गुंजाला गाडीतून उचलतो आणि त्या झाडा म्हणजे जंगलामधून तिला घेऊन जात असतो. गुंजा, माझ्याशी बोल, इतर वेळेस माझ्याशी किती बोलत असते पण आत्ता बोल ना, डोळे उघडे ठेव. तेव्हा गुंजा म्हणत असते की साहेबा, अगो माझ्यासाठी इतका त्रास नका करून घेऊ, 4 घडीची माझी जिंदगी राहिलेली आहे, त्यामुळे एका ठिकाणी तुमच्या मांडीवर माझं डोकं ठेवा.
आणि मला जर असे मरण आले तुमच्या मांडीवर डोकं ठेवून तर खरंच माझं जीवन सफल होईल. तेव्हा कबीर म्हणतो की गप्प बस आणि कबीर रडत असतो. तेव्हा गुंजा हसत म्हणते की आत्ता तरी सांगा साहेबा की बोलू की गप्प राहू. आणि गुंजाकडे बघत कबीरला तिच्याबरोबर रागावल्याचे सर्व क्षण त्याला आठवू लागतात आणि तेवढ्यात कबीरच्या मोबाईलवर फोन येत असतो. कबीर म्हणतो की आत्ता यावेळी कोण फोन करतो आणि तो त्या फोनकडे लक्ष देत नाही आणि गुंजाला घेऊन परत तेथून तो जायला निघतो. तर कबीरला मृण्मयी फोन करत असते आणि कबीर फोन उचल असे म्हणत असताना मधू म्हणते की अगं तू का कबीरला फोन करते? तर मृण्मयी म्हणत असते की मी त्याची बायको आहे, मग ते नात्याने मी त्याला फोन करू शकते. मधू म्हणते की अगं तो प्रवासात असेल, तू इतक्या घाईकुदीला येऊ नकोस, बघ ना तो संध्याकाळपर्यंत येईन म्हणला, मग तो नक्की येईल. तेव्हा मृण्मयी म्हणते की आत्तू कबीर सुखरूप तर असेल ना गं, तो कुठल्या संकटात तर सापडला नसेल ना? तेव्हा मधू म्हणते की अगं संकटापेक्षा संकटाच्या कल्पनेने आपण बायका अर्ध्या होत असतो, मात्र तू तसे करू नको. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की नक्की काहीतरी गडबड आहे, मला संशय येतोच. कबीर माझा फोनसुद्धा रिसीव्ह करत नाही म्हणजे काहीतरी असेल की जे नीट होत नाही. त्यानंतर इकडे कबीर गुंजाला डोळे उघडण्यासाठी ठेवण्यासाठी सांगत असतो, आज मी तुझं सर्व काही ऐकून घेईल परंतु तू प्लीज माझ्याशी बोल. आणि कबीर तिला त्या नाक्याच्या रस्त्याला घेऊन येतो आणि गुंजा तू डोळे उघडे ठेव, मी एखादी गाडी बघून येतो. तेव्हा गुंजा कबीरच्या हाताला धरते आणि मला माफी द्या. कबीर म्हणतो की अगं कसली माफी, काय बोलतेस तू हे सर्व? तेव्हा गुंजा म्हणते की मी तुमच्या आणि मृण्मयीताईच्या मध्ये आले, त्याची माफी मला लागते. माझ्यामुळे तुमचा हनीमून पुढे ढकलावा लागला, त्याची माफी. तुमच्या घरामध्ये राहून मी आईबापाचं प्रेम मिळवलं, नाती मिळवली. मी काय दिलं तुम्हाला? मी तुम्हाला जगून देण्याऐवजी तुमच्यावरच मी प्रेम करण्यासाठी लागले. इतकं प्रेम करण्यासाठी लागले की त्याला मोजमापच नाही. कबीरचा हात आपल्या हातामध्ये घेऊन, साहेबा श्वास तुम्ही घेत होते परंतु जगत मात्र मी होते. तुम्ही मला लांब करत होतात परंतु मी तुमच्या जवळ ओढली जात होते. कबीर रडतच गुंजाला म्हणतो की गुंजा शांत हो. तेव्हा गुंजा म्हणते की नाही, आज तर मला बोलून द्यात. तुमच्या सोन्यासारख्या घरामध्ये मी विस्तू घेऊन आले, त्याची माफी मला द्या. गुंजाचे डोळे हे झाकू लागतात आणि कणत ती हे सर्व बोलत असते. मी वेड्यासारखं तुमच्यावर प्रेम करत राहिले आणि तुम्ही शहाण्यासारखं परेशान होत राहिलात. लायकी नसलेली मजल मारण्यासाठी मी गेले. मी पायरी असून कळसाची आस धरली. तुळस असून मी अंगण सोडून तुमच्या घरामध्ये आले. आणि साहेबा हे सर्व मी तुम्हाला कधीच सांगणार नव्हते परंतु आज सांगते. तेव्हा कबीर म्हणतो की मग आज का सांगते हे सर्व? तेव्हा गुंजा म्हणते की शेवटची श्वास घेण्याची माझी वेळ आता आली. यापुढे मी कधीही तुमच्या आणि मृण्मयीच्या मध्ये येणार नाही. आणि साहेबा खरंच माझं तुमच्यावर लई प्रेम आहे.
प्रेम करणं हे पाप नसतं, म्हणून मी तुमच्या कुशीत जीव सोडते. यापेक्षा दुसरं मोलाचं काही नसतं. आणि गुंजा लगेच डोळे बंद करून घेते. तर कबीर जोराने गुंजा असे ओरडतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मृण्मयी आणि घरातील सर्वजण हे कबीरला फोन करतात. कबीरची अवस्था आणि तो आवाज बघून सर्वजण खूप घाबरतात. तर कबीर म्हणतो की मृण्मयी, मला काही झालेले नाही, मी मुंबईत आलेलो आहोत. मधू विचारते की अरे कबीर, गुंजा कुठे आहे? तेव्हा मात्र कबीरच्या डोळ्यामध्ये गुंजाविषयी खूप पाणी येत असते. तेव्हा आता गुंजा या जीवन मरणाच्या दारातून कशी वाचली असेल आणि कबीर आता घरच्यांना काय उत्तर देणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.